त्याला खालीवर करा चांगलं, वता त्याच्यात. हां, खालीवर करा, तसं करा आणखी खालीवर. सोया दूध तयार झालेलं आहे, मसाला मिसळलेला आहे. फक्त व्यवस्थित मिसळून घेण्यासाठी आपण त्याला खालीवर करतोय. खालीवर केल्यानंतर आपल्याला टेस्ट बघायची आहे. वता त्याच्यात, वापस वता. थोडंसं बुडाला राहू द्या आणि द्या कोणाकोणाच्या हातात.
हात थोडा थोडा.
हां, द्या तिकडं. अरे घ्या ना कोणी, बघायला काय गेलं. एक घोट घ्यायचं, आदर घ्यायचं. हां
काय आपलं दूध येत नाहीये दुसरं.
हां, नाही टेस्ट बघायची आपल्याला कसं आहे ते.
दूध आवडत नाही.
हां, द्यायचं दुसरीकडं. चला द्या तिकडं. बघा हो, काय अडचण नाही, बिनधास्त प्यायचं. आवडलं तर दोन घोट जास्त घ्यायचं आणखी. हां, सावकाश घ्या. हां, द्या त्या ताईला. घ्या घ्या घ्या, एक घोट घ्या, एक घोट घ्या.
उपासाला सोयाबीन जमत नाही.
जमतंय. तेल चलतं, हे का चलत नाही? तेल चलतं का नाही? तेल खातो का नाही?
नाही, सोयाबीनचं तेल
सोयाबीनचं तेल चलतं का नाही? हां, मग ह्याला काय झालं?
माझ्या उपासाला
रॉ मटेरियल काही तसं मनात शंका आणू नका, बिलकुल घ्या.
तुपामध्ये करायचं उपासाला. छान लागायला.
हां, आणखी द्या,
मस्त आहे.
आणखी द्या. आहे का?
प्रोटीन एवढे गेलेत आपण प्रोटीन.
हां, मग हां, द्या त्यांच्याकडे. सगळ्यांनी घ्यायचं घोट घोट, बघायचं, टेस्ट बघायची आपल्याला.
दोन घोट घे.
हां, प्या. नाही त्यांना जेवढं आवडेल तेवढं घेऊ द्या. नाही सगळं पार केले तरी चालेल, काय अडचण नाही.
कुठलं का?
कशी लागते टेस्ट?
गोड लागते.
गोड लागते,
त्याला सोयाबीनला काही चवच नाही, साखरेचीच चव लागते.
साखरेची चव लागते. म्हणजे साखर जास्त टाकायला लावली. अच्छा, आ
नाही, यायला ना स्मेल येते ना, सोयाबीनचा स्मेल यायला ना.
फ्लेवर येतो थोडा बहुत.
हो, मग अरे तसं कसं
कुठल्याही पदार्थाचा तेवढा गुणधर्म असतो. घ्या तेवढं तुम्ही, घ्या घ्या, घेऊन टाका. हां, चला, आणखी कुणाला बघायची टेस्ट? चला ठीक आहे.
एवढं मोठं उरलं होय.
आणखी कुणाला बघायची टेस्ट?
रोज आहे आमच्या इकडे.
थोडं होता त्याच्यात, मी बघतो. थोडं होता. हां, बस, ओके. चांगला काढा बघा माझा फोटो. ते चालू तसंच राहू द्या, व्यवस्थित दिसतंय का बघा.
चालू चालूच आहे, चालू.
आहे चांगलं,
चांगलं आहे ना?
खूप छान. इतर ठिकाणी जसं बनवतो त्याच्यापेक्षा खूप छान बनवलेलं आहे, बनलेलं आहे.
बस क्या हटा दो,
फक्त ह्याला उकळी जी व्यवस्थित यायला पाहिजे होती ती उकळी आपल्याकडून झालेली नाही.
कॅमेरे को ओली लग रही जरासं ते वास हे.
वास यायला लागला थोडा. सोयाबीनचा गुणधर्म आहे, त्याचा वास जर आला तर सोयाबीनच नंतर खाणार नाही, एवढं ते भिजवल्यानंतर बेकार लागतं. त्याच्यापेक्षा आपल्याला आणखी ह्याला चांगली उकळी आली असती आणि नंतर एक 10 मिनिट त्याला मंद आचेवर शिजवलं असतं तर अधिक चांगल्या पद्धतीचं दूध बनलं असतं. मी मगाशी काय म्हणलं, हे इंडेक्स कुकर आहे, याच्यावर फक्त त्याला हीट मिळते, उकळलं जात नाही. शेक बसतो पण उकळलं जात नाही, हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
त्यालाच
म्हणून आपलं थोडंसं तेवढाच प्रॉब्लेमला, बाकी काही नाही, व्यवस्थित झाले.
नाही, चांगली.
चला आपल्याला आता भुर्जी तयार करायची आहे, भुर्जी तयार करून घेतो.
हलवलेला जास्त नाही.